वर्मा लॉन्स तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. महाराष्ट्रात शाकंभरी पौर्णिमा साजरी करण्यात येत असून यावेळी नाशिक जिल्ह्यातील येवला शहरातील शेकडो वर्ष प्राचीन आणि श्रद्धास्थान असलेल्या चौंडेश्वरी मातेच्या मंदिरात शाकंभरी पौर्णिमेनिमित्त विशेष धार्मिक उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आले. या दिवशी दोडका, भोपळा, कारले, गवार, वांगी, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, मेथी अशा विविध भाज्यांनी देवीचा गाभारा सजवण्यात आला होता. ही सजावट पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या पवित्र दिवशी येवला शहरासह परिसरातील भाविकांनी घरोघरून पुरणपोळीचा नैवेद्य आणून देवीच्या चरणी अर्पण केला. भाविकांची सजावट बघण्यासाठी व दर्शनास गर्दी होत होती.
देवांग कोष्टी समाजाची कुलदेवता श्री चौंडेश्वरी माता, या चौंडेश्वरी मातेचा आज श्री शाकंभरी पौर्णिमा हा महोत्सव येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. समाजाच्या वतीने सकाळी चौंडेश्वरी मातेला दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर दुपारी व सायंकाळी समाजातील सर्व प्रत्येक घरातून पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच सायंकाळी श्री चौंडेश्वरी मातेची सामुदायिक महाआरतीचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. महाआरतीनंतर ज्या शाकभाज्यांची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यामध्ये शेपू, मेथी, पालक, दोडका, कांदे, बटाटे, फुलवर, वांगे, भेंडी या शाकभाज्यांची जी सजावट करण्यात आली आहे, या सर्व शाकभाज्यांच्या ज्या माळा करून लावण्यात आलेल्या आहेत, हा प्रसाद म्हणून या महाआरतीनंतर त्याचं वाटप करण्यात येतं आणि त्या अशा प्रकारे या महोत्सवाची सांगता होते. महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी आज हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. असा हा उत्सव या आज येवल्यात देखील आम्ही सर्व समाज बांधव मिळून साजरा करीत आहोत.
आज समाजाची कुलदेवता श्री चौंडेश्वरी माता, या चौंडेश्वरी मातेचा शाकंभरी पौर्णिमा महोत्सव आज आम्ही साजरा करत आहोत. कोष्टी समाजाच्या वतीने आज श्री चौंडेश्वरी मातेला सकाळी पंचामृत दुग्धाभिषेक साजरा पंचामृत दुग्धाभिषेक अभिषेक करण्यात आला. त्याचबरोबर दुपारी आज सर्व समाजाच्या वतीने पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला गेलेला आहे आणि सायंकाळी आम्ही या श्री चौंडेश्वरी मातेची महाआरती करणार आहोत व प्रसादाचे वाटप करणार आहोत. त्या श्री चौंडेश्वरी मातेला विविध शाकभाज्यांची माळा करून त्याच्या पद्धतीने सजवलेले आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या शाकभाज्या, त्यात गिलके, कारले, दोडके, मेथी, फ्लावर आपण बघू शकता. सर्व शाकभाज्यांनी आम्ही श्री चौंडेश्वरी मातेची सजावट आज केलेली आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.